जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी, संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक दोनशे एकतीस. संतांच्यात आणि इतरांच्यात भेद देहाचा नसून मनाचा असतो. एका डॉक्टरांच्या प्रश्नाला उत्तर देताना श्री महाराज म्हणाले, संत आणि इतर यांच्या देहाचं विच्छेदन केलं तर तसा फरक आढळणार नाही, कारण दोन्ही देह पंचमहाभूतांचेच बनलेले असतात. फरक मनाचा आहे. सामान्यांचं मन सर्वस्वी देहाकडे आणि ऐहिकाकडे वळलेलं असतं, तर संतांचं मन सर्वस्वी भगवंताकडे, शाश्वताकडे वळलेलं असतं. खूप नामस्मरण करून सूक्ष्मदृष्टी कमावली तर मनाची सूक्ष्मता साधून दुसऱ्याच्या मनाचा कल कोणाकडे आहे हे सहज कळू शकतं. म्हणजे संताला ओळखता येतं. तेव्हा तुम्ही खूप नामस्मरण करा. ही होती आठवण क्रमांक दोनशे एकतीस. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे बत्तीस. देव, ऋषीमुनी आणि संत यातला सूक्ष्म भेद. संतांबद्दल एकदा बोलणं निघालं असता श्री महाराज म्हणाले, या तिन्ही योनी श्रेष्ठच खऱ्या, पण बारकावाच पाहायचा तर थोडासा भेद आढळतो. विश्वामित्र हे स्वतः धनुर्विद्येत प्रवीण असूनही यज्ञात विघ्न आणणाऱ्या राक्षसांचा प्रतिकार त्यांनी केला नाही, ना शस्त्रानं ना तपोबलानं. उलट राम लक्ष्मणांना मागून आणून त्यांना धनुर्विद्येत प्रवीण करून त्यांच्याकरवी राक्षसांचा संहार करवला. राम लक्ष्मण हे देवाचे अवतार आणि जन्मानं क्षत्रिय, तेव्हा दुराचार्यांचा विनाश करणं हे त्यांचं कर्तव्यच होतं. ते निस्वार्थ बुद्धीनं केल्यामुळं त्यांना बंधनास कारण झालं नाही. आता संतांकडं पाहिलं तर काय आढळतं? कुणाचाही नाश व्हावा हा विचारही संतांच्या बुद्धीला शिवत नाही. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी देवापाशी काय मागितलं तर खळांची व्यंकटी म्हणजे वाकडेपणा किंवा दुर्बुद्धी नष्ट होवो हेच ना. आपल्याला त्रास देणाराचा सुद्धा कुणी संतांनी नाश इच्छिल्याचं उदाहरण नाही. तेव्हा संतांची भूतमात्राबद्दल केवळ निर्मळ प्रेमाचीच दृष्टी असते हे दिसून येतं.
ही होती आठवण क्रमांक दोनशे बत्तीस. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे तेहतीस. संतांचा आनंद निर्मळ व निस्वार्थी असतो. श्री महाराजांना भेटायला गेला असता भेटणाराला तर आनंद होईच, पण त्याच्याहूनही अधिक आनंद त्यांनाच झाल्याचं दिसून येई. याचं कारण एका ज्येष्ठ भक्तानं विचारलं असता ते म्हणाले, आपण कितीही निर्मळ मनानं भेटायला गेलो तरी आपली देहबुद्धी नष्ट झालेली नसल्यामुळे प्रपंचातली काही अडचण उणीव दूर व्हावी, निदान आहे ही सुस्थिती कायम राहावी, अशी एक चोरटी सूक्ष्म इच्छा मनात कुठेतरी खोल दडलेली असतेच. त्यामुळे आपल्याला होणारा आनंद निर्भेळ, सात्विक, निरुपाधिक नसतो, वासनेनं डागाळलेलाच असतो. या उलट येणारा प्रत्येक जीवात्मा बद्धावस्थेतून मुक्त व्हावा, त्याला भगवंताची भेट होऊन शाश्वत समाधान लाभावं, ही एकच सात्विक निस्वार्थी तळमळ मनात असल्यानं श्री महाराजांना होणारा आनंद निरुपाधिक विशुद्ध प्रेमाचा, करुणेनं ओतप्रोत असा असतो. आपल्यालाही सद्गुरू भेटीचा, संत दर्शनाचा असा आनंद हवा असेल तर आपण अशा निर्मळ भावनेनं गेलं पाहिजे की माझ्या देहाचं आणि प्रपंचाचं काहीही हो, मला भगवंताचं खरं प्रेम लागून जन्ममरणाचा फेरा चुकावा. ही होती आठवण क्रमांक दोनशे तेहतीस. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.